इथं इथं.
दोन्हीच्या अंतरावर.
हा, इकडे एक, इकडे एक, इकडे एक, इकडे एक, असं दोन्हीकडे थोडं थोडं इसकडून टाकून मातीनं बायांकडनं हे करून घ्यायचं. तोपर्यंत अशी अशी येतात. आज महिना तर चांगली अशी येतात रोप, ह्याचे डबलच होती. रोप सेट झाले, एकदा सेट झालं का काय अडचण नाही. तरी थंडी एवढी का धुकं पडते.
नाही, ही हाती.
ही का ही नाही, ही कसं आहे माहितीये का, थोडक्यात एवढा गर्भ तयार झाला आत्ता ह्यात खाली खाली कांदा तयार होतोय आणि ह्यो गर्भ मोठा होत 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 7व्या महिन्यात डिलिव्हरी बाई गर्भवती आणि हिच्यात काय फरक नाही.
हा, खाल्ला खाल्ला. हा, बरोबर सर. हा.
थोडक्यात ही आले म्हणजे थोडक्यात आपले तसं
हो समज आता लक्षात आलं सर.
ही रक्तासारखे डाग जे आहेत ना ते हिथं आत गर्भधारणा झाल्याचं लक्षण आहे.
हा. आता छोटा आहे त्याच्या मोठं झाल्यावर हा, साईज वाढते.
घड तयार, ते आता वय वाढेल तसं बरोबर तयार होणार आणि बाहेर पडणार सगळं त्याला. 5व्या 6व्या महिन्यात तुम्ही झाड जरी फाडलं तर आत तुम्हाला कवळी कवळी बोटं सापडतील, असे आपल्या लहान मुलाच्या बोटासारखी केळं सापडतील असं, म्हणजे सेम कंडिशन.